नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती अंकगणिती स्पेशल या मार्गदर्शन वर्गातील आजचं हे पाचवं Demo Lecture आज आपण सुरू करत आहोत. पाहूया पहिला प्रश्न. सहा मीटर लांब, अडीच मीटर उंच आणि झिरो पॉईंट पाच मीटर रुंद अशी भिंत बांधायची आहे. यासाठी पंचवीस सेमी लांबी, पंधरा सेमी रुंदी व दहा सेमी उंचीच्या किती विटा लागतील? वर्धा जिल्हा पोलीस भरतीसाठी आलेला हा प्रश्न आहे. भूमिती आणि अंकगणित यांचं कॉम्बिनेशन आहे. बघा, समजून घ्या. इथं महत्वाचा मुद्दा असा आहे की भिंत बांधायची आहे. भिंत ही लंब इष्टिका चिती आकाराची असते. कशापासून बांधायची आहे? विटांपासून. विटा सुद्धा लंब इष्टिका चिती आकाराच्याच असतात आणि म्हणून जर भिंतीच्या घनफळाला म्हणजे लंब इष्टिका चितीच्या घनफळाला विटेच्या घनफळानं म्हणजे दुसऱ्या लंब इष्टिका चितीच्या घनफळानं जर भाग दिला तर ही भिंत बांधण्यासाठी एकूण किती विटा लागतील या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. फक्त इथं एक महत्वाचा मुद्दा आहे, भिंतीची जी मापं दिलेली आहेत ती मीटरमध्ये दिलेली आहेत. पहा, लांबी सहा मीटर आहे, रुंदी झिरो पॉईंट पाच मीटर आहे, उंची अडीच मीटर आहे आणि विटेची माप मात्र बघा पंचवीस सेमी लांबी, पंधरा सेमी रुंदी आणि उंची दहा सेमी. साहजिकच तुम्हाला एकूण किती विटा लागणार, विटांची संख्या काढायची असल्यामुळे ह्या भिंतीची जी मापं मीटरमध्ये आहेत ती मीटरची सेंटीमीटरमध्ये तुम्हाला कन्व्हर्ट करून घ्यावी लागते. आणि अर्थात डिरेक्टली आपण टेक्निकचा वापर करूया. साहजिकच पहा, इथं भिंतीचं घनफळ म्हणजेच लंब इष्टिका चितीचं घनफळ म्हणजेच लांबी गुणले रुंदी गुणले उंची. घ्या, लांबी किती आहे? अडीच मीटर लांबी म्हणजे आता मीटरचं आपल्याला सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्जन करायचं आहे. का? कारण विठेची लांबी विठेची लांबी रुंदी उंची ही सेमी मध्ये घेतलेली आहे आणि म्हणून भिंतीची माप सुद्धा सेंटीमीटर मध्येच आपल्याला कन्व्हर्ट करावी लागतील. अडीच मीटर लांबी, हा सहा मीटर लांबी आहे भिंतीची म्हणजे सहाशे सेंटीमीटर झाले. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, हे महत्वाचं आहे. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर.
ही माहिती तुम्हाला असणं गरजेचे आहे. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर तोंडपाठ करून ठेवा. हा ठीक आहे. आता भिंतीचं घनफळ म्हणजेच लंब इष्टिका चित्तीचं घनफळ म्हणजे लांबी गुणले रुंदी गुणले उंची. लांबी सहा मीटर म्हणजे सातशे सेंटीमीटर गुणिले रुंदी, रुंदी आहे झिरो पॉईंट पाच मीटर, अर्धा मीटर म्हणजे पन्नास सेमी गुणिले उंची अडीच मीटर, अडीच मीटर म्हणजे किती सेमी? दोनशे पन्नास सेमी भागिले. आता भिंतीच्या घनफळाला विटेच्या घनफळानं भाग द्यायचा आहे. वीट वीट सुद्धा लंब इष्टिका चित्ती आकाराचीच असल्यामुळे विटेचं घनफळ लांबी गुणले रुंदी गुणले उंची. विटेची लांबी आहे पंचवीस सेमी गुणिले रुंदी आहे दहा सेमी आणि उंची किती आहे? हा पंचवीस सेमी लांबी, पंधरा सेमी रुंदी आणि उंची दहा सेमी. ठीक आहे, तर पंधरा सेमी घ्या. लांबी पंचवीस, रुंदी पंधरा, उंची दहा. ठीक आहे, आता भाग द्या. केवळ गुणाकार भागाकाराचाच विषय इथं राहिलेला आहे. भाग देऊया आपण. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंधरा एके पंधरा, पंधरा चोक साठ, शून्य, दहा एके दहा, दहा चोक चाळीस. राहिले किती बघा, हे चार, हे दोन आणि हे दोनशे पन्नास. आठ गुणिले दोनशे पन्नास, पंचवीस अठ्ठे दोनशे आणि दोनशेवर ही एक शून्य, दोन हजार विटा लागतील. पहा एकूण किती विटा लागतील? दोन हजार. इथं बेस काय आहे? लंब इष्टिका चित्ती आकाराची भिंत बांधायची आहे. ती भिंत बांधण्यासाठी लंब इष्टिका चित्ती आकाराच्या विटा वापरायच्या आहेत आणि म्हणून एकूण किती विटा लागतील या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी भिंतीच्या घनफळाला विटेच्या घनफळानं भाग द्यायचं. आता तुम्ही ते सूत्र इथं लिहित बसू नका. भिंतीचं घनफळ म्हणजे लांबी गुणले रुंदी गुणले उंची, तसंच विटेचं घनफळ म्हणजे लांबी गुणले रुंदी गुणले उंची, हे लिहित बसू नका. तुम्ही भिंतीचं घनफळ म्हणजे लांबी गुणले रुंदी गुणले उंची माप घ्या. फक्त इथं हे महत्वाचं आहे, माप भिंतीची आणि विटेची माप घेत असताना विटेची माप सेंटीमीटर मध्ये असल्याने आणि एकूण किती विटा लागणार आहेत हा प्रश्न विचारल्याने भिंतीची माप तुम्हाला सेंटीमीटर मध्येच घ्यायची आहेत. म्हणून ही सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट केली, ही विटेची माप घेतली. फक्त गुणाकार भागाकार हा विषय आहे. म्हणजे परीक्षेत तुम्हाला डिरेक्टली लांबी गुणले रुंदी गुणले उंची सेंटीमीटर मध्ये भागिले विटेची लांबी गुणले रुंदी गुणले उंची गुणाकार भागाकार करा, तुम्हाला उत्तर तुमचं मिळेल. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? ठीक आहे. तसा अवघड वाटणारा प्रश्न आहे, पण तुम्हाला या प्रकारे सहजगत्या सोडवता येईल. ठीक आहे, आपण दुसरा प्रश्न पाहूया. तर दुसरा प्रश्न पहा, चार पॉइंट आठ मीटर लांब, तीस सेमी रुंद आणि तीन मीटर उंचीची भिंत बांधण्यास वीस सेमी लांब, बारा सेमी रुंद आणि साडेसात सेमी जाडीच्या किती विटा लागतील? सेम भिंत विटांनी बांधण्याचा हा सेम दुसरा प्रश्न आहे. हा सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलेला आहे. साहजिकच तुम्ही भिंतीच्या घनफळाला विटेच्या घनफळानं भाग द्या, कारण भिंत ही लंब इष्टिकाची आकाराची आणि वीट ही लंब इष्टिकाची आकाराची असल्यामुळे लांबी गुणले रुंदी गुणले उंची भागिले लांबी गुणले रुंदी गुणले उंची. लक्षात आलं? ठीक आहे. आता दुसरा मुद्दा तोही तुम्हाला माहित आहे, विटेची माप जी आहे ती सेंटीमीटर मध्ये दिली आहेत, त्यामुळे भिंतीची माप सेंटीमीटर मध्येच घ्या. हा, भिंतीचं घनफळ म्हणजे लांबी गुणले रुंदी गुणले उंची. लांबी किती आहे? चार पॉईंट आठ मीटर लांब म्हणजे किती होणार? चारशे ऐंशी सेमी गुणिले रुंदी किती आहे? तीस सेमी. ही रुंदी सेमी मध्येच दिले पहा, तीस गुणिले उंची किती आहे? तीन मीटर म्हणजे तीनशे सेमी. ही झाली भिंतीची मापा म्हणजे भिंतीचं घनफळ भागिले विटेचं घनफळ म्हणजे विटेची लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, वीस गुणिले लांबी रुंदी किती आहे? बारा गुणिले उंची साडेसात. भाग द्या आता फक्त. हा, बारा एके बारा, बारा चोक अठ्ठेचाळीस शून्य, वीस एके वीस, वीस दोन्ही चाळीस, बरोबर आहे. हा, आता साडेसात न नंतर भाग देऊया, अगोदर वरचा गुणाकार करून घ्या. बे त्रिक सहा, साईन त्रिक अठरा आणि शून्य किती? एक दोन तीन, अठरा हजार भागिले हे किती आहेत? छेदस्थानी फक्त साडेसात राहिलेत. आता भागाकारामध्ये हे साडेसात मधला पॉइंट काढून टाका आणि वर एक शून्य घ्या, म्हणजे काय होईल? भागाकार करणं सोपं जाईल. साडेसात न अपूर्णांक संख्येनं भागण्याऐवजी ही पूर्णांकात कन्वर्ट करा. साडेसातचं पूर्णांकात कन्वर्ट करायचं असेल तर हा एक पॉइंट उजवीकडे सरकावा लागेल, म्हणून आपल्याला वर एक शून्य घ्यायला लागेल. पहिले आहेत अठरा हजार, त्यावर एक शून्य घ्या आणि मग साहजिकच हे साडेसातशे पंच्याहत्तर होतील. आता भाग द्या, पंचवीस न भाग जातोय, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस सत्ते पावणे दोनशे, उरले पाच पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास आणि ह्या दोन शून्य. तीन न भाग द्यायचा अजून, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, उरला एक, तीन चोक बारा, शून्य शून्य, म्हणजे किती आले? चोवीसशे. किती विटा लागतील? चोवीसशे. आहे पा पर्याय नंबर दोन.
म्हणजे सरळ सरळ इथं भिंतीच्या घनफळाला विटेच्या घनफळाला भाग द्यायचा आहे. म्हणजे भिंत लंब इष्टिकाचिती आकाराची आहे म्हणून एका लंब इष्टिकाचितीच्या घनफळाला दुसऱ्या लंब इष्टिकाचितीच्या घनफळाला भाग द्यायचा आहे. लंब इष्टिकाचितीचं घनफळ म्हणजे लांबी गुणले रुंदी गुणले उंची, लांबी गुणले रुंदी गुणले उंची. पण माप विटेची सेंटीमीटर मध्ये आहेत म्हणून भिंतीची माप सेंटीमीटर मध्ये करून घ्या. एकक समान असतील तरच भाग देता येईल व्यवस्थित, अन्यथा तुमचं कॅल्क्युलेशन चुकीचं होईल. म्हणून भिंतीची माप मीटरची सेंटीमीटर मध्ये केली, विटेची सेंटीमीटर होती म्हणून नंतर भाग द्या. अर्थात हे कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे, परीक्षेत हे तुम्ही असा विचार करत बसायचंच नाही. डिरेक्टली प्रश्न वाचल्या वाचल्या हे आकडे आले पाहिजेत आणि गुणाकार भागाकार झाला पाहिजे. ठीक आहे, आता आपण तिसरा प्रश्न पाहूया. एका खोलीची लांबी साठ फूट व रुंदी पंचेचाळीस फूट आहे, तर तीन फूट लांबी व रुंदी, तीन फूट लांबी व रुंदी म्हणजे लांबी ही तीन फूट आणि रुंदी ही तीन फूट असणाऱ्या किती फरशा या खोलीच्या जमिनीवर बसवाव्या लागतील किंवा किती फरशा बसतील. आता इथं पहा, खोली जी आहे त्या खोलीमध्ये खोलीची लांबी रुंदी आहे साठ फूट आणि पंचेचाळीस फूट आणि फरशी जी बसवायची आहे त्या फरशीची लांबी रुंदी तीन तीन फूट आहे. हा प्रश्न कोल्हापूर जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलाय. किती इझिली सोडवता येतं पहा. इथं खोलीचे क्षेत्र, इथं घनफळाचा विषय येणार नाही. खोलीतील जमिनीवर फरशी बसवायची आहे. खोलीतील जमीन म्हणजे क्षेत्रफळ, जमिनीचे क्षेत्रफळ. मग खोलीच्या क्षेत्रफळाला फरशीच्या क्षेत्रफळानं भाग द्यायचा आहे. हा, आता खोली साहजिकच लांबीने रुंदी आहे म्हणजे आयताकृती खोली आहे. फरशी सुद्धा लांबीने रुंदी म्हटले म्हणजे ती पण आयताकृती, बरोबर? किंवा इथं लांबी रुंदी समान आहे म्हणून ती चौरसाकृती होईल. एकंदरीत तुम्हाला काय, खोलीच्या क्षेत्रफळाला फरशीच्या क्षेत्रफळानं भाग द्यायचा आहे. ह्या आणि भाग देताना प्रथमतः एकके समान आहेत काय पहा. फरशीची एकके काय आहेत, फुटामध्ये आहेत आणि खोलीची माप सुद्धा फुटामध्येच आहेत. त्यामुळे तुम्हाला इथं मापांचं एककांचं कन्व्हर्जन करण्याचा काही विषय नाही. ठीक आहे, आता भाग द्या. खोलीचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी, साठ गुणिले रुंदी पंचेचाळीस भागिले एका फरशीचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, लांबी तीन आहे आणि रुंदी तीनच आहे, भाग द्या. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा शून्य, तीन एके तीन, तीन एके तीन, उरला एक पंधरा, तीना पाची पंधरा, राहिले वीस आणि पंधरा यांचा गुणाकार, पंधरा दोन्ही तीस आणि ही एक शून्य, तीनशे फरशा लागतील. चौथा पर्याय.
पहा, अगदी दहा बारा सेकंदामध्ये तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. आलं लक्षात? आपण आता हा इथं महत्वाचं काय, इथं खोलीमध्ये फरशा बसवायच्या होत्या, त्यामुळे खोलीच्या क्षेत्रफळाला फरशीच्या क्षेत्रफळानं भाग द्यायचं. मगाच्या उदाहरणामध्ये भिंत विटांनी बनवायची होती, त्यामुळे भिंतीच्या घनफळाला विटेच्या घनफळानं भाग द्यायचा होता. हा फरक आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता आपण चौथा प्रश्न पाहूया. एका मिनी बसच्या चाकाचा व्यास झिरो पॉइंट सात मीटर आहे. त्या बसचे चाक पाच हजार फेऱ्यामध्ये किती अंतर कापेल? हा मीरा भाईंदर शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न आहे. इथं अंतर किती अंतर कापेल हे अंतर किलोमीटर मध्ये आहे पहा, आणि इथं जे एकक आहे ते मीटर मध्ये. तर इथंही आपल्याला किती अंतर कापले हे काढायचं आहे ना, तर अंतराचं सूत्र काय, जेव्हा बसचं चाक पाच हजार फेरे किंवा समथिंग फेरे पूर्ण करतं तेव्हा अंतर काढण्याचं सूत्र पहा या उदाहरणामध्ये. अंतर बरोबर चाकाचा परिघ गुणिले फेरे, परिघ गुणिले चाकाचे होणारे फेरे. चाक वर्तुळाकार असतं, त्यामुळे चाकाचा परिघ घ्यायचा. आता चाकाचा परिघ बरोबर सूत्र काय, व्यास दिलेला आहे ना, व्यास जर दिलेला असेल तर परिघाचं सूत्र pi D, pi D into फेरे, फेरे किती आहेत पाच हजार. आता पायची किंमत बावीस छेद सात बावीस सप्तमांश गुणिले डी, डी म्हणजे व्यास, व्यास किती आहे झिरो पॉईंट सात मीटर. पण झिरो पॉईंट सात मीटरचं तुम्ही सेंटीमीटर मध्ये कन्व्हर्जन करून घ्या आणि मग हे जे सेंटीमीटर मध्ये एकंदरीत संख्या येईल त्याला एक किलोमीटर म्हणजे एक लाख सेंटीमीटर असतात, एक लाखानं भाग द्या, आपोआप उत्तर किलोमीटर मध्ये येईल. जर इथं अंतर मीटर मध्ये नुसतं असतं मीटर मध्ये, तर दिलेलं एकक ही मीटर मध्ये असल्याने फक्त हा गुणाकार गुणाकार भागाकारच करावा लागला असता. पण देताना व्यास मीटर मध्ये दिलाय आणि अंतर मात्र किलोमीटर मध्ये दिलंय, तर या एकंदरीत कॅल्क्युलेशनचं किलोमीटर मध्ये रूपांतर करण्यासाठी तुम्ही काय करा, हा जो व्यास झिरो पॉईंट सात मीटर आहे ना, त्या झिरो पॉईंट सातचं सेंटीमीटर मध्ये रूपांतर करा सेंटीमीटर मध्ये. मग एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, म्हणून गुणिले शंभर करायचाच, बरोबर, गुणिले पाच हजार.
ठीक आहे. आता हे जे उत्तर येणार आहे ते सेंटीमीटर मध्ये येणार आहे, तर सेंटीमीटरचं किलोमीटर मध्ये करायचं असल्यामुळे इथंच तुम्ही या ठिकाणी एक लाख सेंटीमीटर म्हणजे एक किलोमीटर म्हणून एक लाख न भाग द्या. एक दोन तीन चार पाच, बरोबर आहे. हा, आता हा पॉइंट एक आहे ना, हा काढून टाका. झिरो पॉईंट सात गुणाकार भागाकार करताना प्रॉब्लेम्स निर्माण होतात ह्या अपूर्णांक संख्येमुळे, म्हणून हा एक पॉइंट काढून टाका. अंशस्थानी एक पॉइंट काढून टाकल्यामुळे छेदस्थानी एक शून्य वाढेल, म्हणजे किती येतील संख्या बघा, बावीस गुणिले हा पॉइंट काढून टाका म्हणजे सात होतील, हे शंभर आहेत, हे किती आहेत पाच हजार आहेत, भागिले हे सात आहेत आणि इथला एक पॉइंट काढून टाकल्यामुळे ह्या एक लाखावर अजून एक शून्य येईल, एक दोन तीन चार पाच, अजून एक शून्य. आता भाग द्या फक्त, शून्य गेली शून्य गेली शून्य गेली शून्य गेली शून्य गेली शून्य गेली. आता पुन्हा ही शून्य गेली ही शून्य गेली ही शून्य गेली ही शून्य गेली, बरोबर. आता राहिले किती बघा, सात एके सात, सात एके सात, पाच, हे पाच आहेत, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, बे एके बे, बे एके बे, बे एके बे, उरले किती अकरा, अकरा किलोमीटर आहे पहा उत्तर चार नंबर. इथं बेसिक कन्सेप्ट काय, जेव्हा बसच्या चाकाचे इतके फेरे होतात तेव्हा कापलेलं अंतर म्हणजे अंतर बरोबर चाकाचा परिघ गुणिले फेरे, हे सूत्र जे आहे किंवा टेक्निक आहे ते तोंडपाठ ठेवा. हा, आता व्यास दिला असता परिघाचं सूत्र काय, पाय डी, फेरे दिलेले आहेत, फक्त संख्या टाका, गुणाकार भागाकार करा. इथं आपण मीटरचं सेंटीमीटर का केलं, कारण एक किलोमीटर म्हणजे एक लाख सेंटीमीटर असतात, त्या एक लाखानं भाग देणं आपलं इझी होईल आणि म्हणून आपण मीटरचं काय केलं, सेंटीमीटर मध्ये केलं. ठीक आहे, एकंदरीत अकरा किलोमीटर ते अंतर असेल पहा. ठीक आहे मित्रांनो, पाचव्या Demo Lecture मधला हा शेवटचा प्रश्न. एका वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची पाहिजेत, एका वर्तुळाची त्रिज्या तेरा सेमी असून वर्तुळाच्या जीवेची लांबी चोवीस सेमी आहे, तर त्या जीवेचे केंद्रापासूनचे अंतर किती? खूप सोपा प्रश्न आहे. काय करायचं पहा, हा प्रश्न नंदुरबार जिल्हा पोलीस भरतीला आलेला आहे दोन हजार चोवीस ला. वर्तुळ काढायचं, हा वर्तुळाचा केंद्रबिंदू, ही जीवा खालच्या बाजूला घ्या आणि या ही जीवा किती लांबीची आहे पहा, जीवा चोवीस लांबीची आहे आणि वर्तुळ केंद्रापासून हे जीवेचं अंतर, वर्तुळ केंद्रापासून जीवेचं अंतर म्हणजेच वर्तुळ केंद्रापासून जीवेवर टाकलेला तो लंब असतो. आणि त्रिज्या ही दिलेली आहे, ही त्रिज्या वर्तुळ केंद्र आणि हे जोडा. आता माप लिहून घ्या. वर्तुळाची त्रिज्या तेरा सेमी आहे, वर्तुळाची जीवा चोवीस सेमी आहे. बघा, जीवा टोटल चोवीस सेमी आहे. आता महत्वाचं काय विचारलंय, जीवेचे केंद्रापासूनचे अंतर. या जीवेचे या केंद्रापासूनचे अंतर म्हणजे हे माप विचारलेलं आहे एक्स. सगळ्यात महत्वाचं इथं वर्तुळाची जीवा जर चोवीस लांबीची असेल आणि हा वर्तुळ केंद्रापासून जीवेवर टाकलेला लंब असेल तर एक महत्वाचा गुणधर्म असा आहे, तो प्रमेय आहे, दहावीमध्ये तुम्ही शिकलेला आहात किंवा आता सातवी आठवी नववीला सुद्धा असू शकेल. वर्तुळ केंद्रापासून जीवेवर टाकलेला लंब त्या जीवेला दुभागतो. वर्तुळ केंद्रापासून जीवेवर टाकलेला लंब त्या जीवेला दुभागतो. दुभागतो म्हणजे दोन समान भाग करतो. म्हणजे किती येणार, चोवीसशे किती होणार, हा एवढा भाग बारा होणार आणि हा एवढा भाग बारा होणार. आता आता तुम्ही या त्रिकोणाचा फक्त विचार करा. हा त्रिकोण म्हणजे दुसरा दुसरा त्रिकोण असून काटकोन त्रिकोण आहे, कारण इथं नव्वद अंशाचा कोन आहे. वर्तुळ केंद्रापासून जीवेवर टाकलेला हा लंब आहे. आता या काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण आहे तेरा, एक बाजू इथून इथपर्यंत बारा, राहिलेली तिसरी बाजू किती असेल? तर काटकोन त्रिकोणामध्ये आपण या स्पर्धा परीक्षेना पायथागोरस प्रमेय म्हणजे कर्ण वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग असं सूत्र लिहून ते सोडवत बसायचं नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये कमी वेळेत आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे, म्हणून तुम्ही काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत पायथागोरसची त्रिकुटे पाठ करून ठेवा. जेव्हा आपण टॉपिक वाईज एक एक रेकॉर्डेड लेक्चर ऍड करू ऍपमध्ये, तुम्हाला त्या टॉपिकमध्ये पायथागोरस प्रमेय या टॉपिकमध्ये पायथागोरसची सगळी त्रिकुट आपण डिटेलमध्ये देऊ. आता हे बारा तेरा वरून पायथागोरसचे त्रिकूट पटकन ज्याला पाठ आहे ते पाच बारा तेरा असं हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. त्यापैकी कर्ण तेरा माहित आहे, एक बाजू बारा माहित आहे, मग साहजिकच दुसरी बाजू एक्स म्हणजे किती असणार, पाच असणार. आणि म्हणून वर्तुळ केंद्रापासून जीवेवर जीवा किती अंतरावर असेल, पाच, पाच सेंटीमीटर.
पहा, इथं काय लिहित बसायचं नाही, काही नाही. अगदीच जर तुम्ही मला जर तुम्ही परीक्षेला हा प्रश्न सोडवा म्हटला तर मी काय करणार आहे पहा. वर्तुळाची त्रिज्या तेरा सेमी, जीवेची लांबी चोवीस सेमी, तर जीवेचे केंद्रापासूनचे अंतर किती? मी पटकन वर्तुळ काढणार, केंद्र घेणार, ही जीवा घेणार, ही त्रिज्या जोडणार. जीवा चोवीस आहे म्हणजे हे बारा येणार, त्रिज्या तेरा सेमी आहे म्हणजे ही त्रिज्या तेरा. पायथागोरस त्रिकूट मला आठवणार पाच बारा तेरा, म्हणून हे पाच असणार आणि म्हणून जीवेचं अंतर पाच सेमी, केंद्रापासून जीवेचं अंतर पाच सेमी. म्हणजे किती कमी वेळ, दहा ते पंधरा सेकंदात मी हा प्रश्न सोडवू शकतो. एकदा बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असतील आणि कॅल्क्युलेशन स्पीडमध्ये असेल तर कुठलाही प्रश्न पंधरा वीस दहा बारा पंधरा वीस या सेकंदामध्ये सुटतो. आलं लक्षात? ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं हे पाचवं Demo Lecture पूर्ण झालेलं आहे. Demo Lecture मधील ह्या काही ट्रिक्स असतील, बेसिक कन्सेप्ट असतील, शॉर्टकट्स असतील किंवा शिकवण्याची पद्धत म्हणा, ह्या गोष्टी जर तुम्हाला आवडल्या असतील तर the technique competitive अकॅडमीचा पोलीस भरती अंकगणिती स्पेशल हा कोर्स जो आहे, मार्गदर्शन वर्ग आहे, तो तुम्ही जरूर जॉईन करा. पोलीस भरती अंकगणिती स्पेशल हा जर पूर्ण कोर्स तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर मला अजिबात वाटत नाही की तुम्हाला पोलीस भरतीच्या अंकगणित या विषयामध्ये कमी गुण पडतील असं अजिबात वाटत नाही. तुम्ही कदाचित वीस पैकी वीस गुण ही मिळवू शकाल, एवढी खात्री मला वाटते. धन्यवाद. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की the technique competitive अकॅडमीचा हा अंकगणिती स्पेशल हा मार्गदर्शन वर्ग जॉईन करायचा आहे, त्यांनी the technique academy the technique academy हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि क्लास जॉईन करा. अर्थात आपल्या ह्या ट्रिक्स, शॉर्टकट्स, बेसिक कन्सेप्ट जर आवडले असतील तर the technique competitive अकॅडमीचं YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.